नमस्कार मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्र शासनाच्या अतिशय महत्त्वाच्या निर्णयाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे, Smart आणि इंटेलिजंट विलेज प्रकल्प आता महाराष्ट्रातील पंच्याहत्तर गावांमध्ये राबवला जाणार आहे. तर या जी आरमध्ये कोणत्या सुविधा येणार आहेत, कोणते जिल्हे व कोणती गावे निवडली आहेत, प्रकल्पाचा फायदा कोणाला होणार आहे, या सगळ्याची माहिती आज आपण सविस्तर पाहणार आहोत. तर महाराष्ट्रातील ग्रामीण भाग तंत्रज्ञानाच्या सहाय्याने सशक्त व स्वयंपूर्ण करणे हा या प्रकल्पाचा उद्देश आहे. या प्रकल्पात डिजिटल सेवा, ई शासन, शिक्षण, आरोग्य, शेती, स्वच्छता, नवीकरणीय ऊर्जा या क्षेत्रांवर विशेष भर देण्यात येणार आहे. आधुनिक तंत्रज्ञान आणि डेटा आधारित प्रणाली वापरून ग्रामीण व शहरी भागातील दरी कमी करणे आणि ग्रामीण जीवनमान उंचावणे हा या प्रकल्पाचा मुख्य हेतू आहे. तर महाराष्ट्रात प्रकल्प कुठे राबवला जाणार? तर पूर्वी नागपूर जिल्ह्यातील सातनवरी येथे हा प्रकल्प पायलट स्वरूपात चालू केला होता. यानंतर राज्य सरकारने प्रत्येक जिल्ह्यातील दहा गावे स्मार्ट व इंटेलिजंट विलेज म्हणून विकसित करण्याचा निर्णय जाहीर केला. पहिल्या टप्प्यात पाच जिल्ह्यांतील पंच्याहत्तर गावे निवडली आहेत. तर ते नागपूर जिल्हा, अमरावती जिल्हा, हिंगोली, पुणे यामधील बारामती तालुका, नंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी तालुका या सर्व पंच्याहत्तर गावांची संपूर्ण यादी जी आरमध्ये देण्यात आलेली आहे. तर याची जबाबदारी कोणाकडे? तर राज्य शासनाने या प्रकल्पाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी MahaIT म्हणजे महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळाला दिली आहे. तसेच विविध स्तरांवर समित्या तयार केल्या आहेत. नंबर एक, राज्यस्तरीय समिती, मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली प्रकल्पाची प्रगती पाहणार. नंबर दोन, जिल्हास्तरीय समिती, जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली प्रकल्पातील अडचणी सोडवणार. आणि नंबर तीन, ग्रामस्तरीय समिती, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, आरोग्यसेवक, मुख्याध्यापक यांचा समावेश. गावात प्रकल्पाची अंमलबजावणी योग्यरित्या होत आहे का ते पाहणार. तर यामध्ये गावाला नेमक्या कोणत्या सुविधा मिळणार? तर या प्रकल्पात प्रत्येक ग्रा ग्रामपंचायतीमध्ये स्मार्ट सेवा उपलब्ध होणार. नंबर एक, C C T V surveillance, गावातील सुरक्षा व्यवस्था मजबूत होणार. नंबर दोन, मोफत किंवा सुलभ वायफाय, गावकऱ्यांना इंटरनेट सुविधा उपलब्ध. नंबर तीन, डिजिटल शिक्षण, शाळांमध्ये स्मार्ट क्लासरूम. नंबर चार, ई आरोग्य सुविधा, ऑनलाईन आरोग्य सेवा, टेलिमेडिसिन. नंबर पाच, स्मार्ट कृषी सेन्सर्स, शेतीसाठी आधुनिक तंत्रज्ञान. नंबर सहा, आपत्ती व्यवस्थापन प्रणाली.
तत्काल मदत व माहिती देणार. नंबर सात, महिला व बाल कल्याण सेवा डिजिटल स्वरूपात, लाभार्थींना ऑनलाईन सेवा. आणि नंबर आठ, बी एस एन एलद्वारे भारतनेट भारतनेट कनेक्टिव्हिटी. ज्या गावांत आधी कनेक्शन आहे त्याची देखभाल बी एस एन एल करणार. फेज टू कनेक्टिव्हिटीची देखभाल MahaIT करणार. तर निधी आणि खर्च पाहूया. तर कॅपेक्स म्हणजे भांडवली खर्च राज्य सरकार देणार आणि ओपेक्स म्हणजे संचालन खर्च स्वयंपूर्णतेच्या तत्वावर म्हणजे गाव आणि प्रकल्प व्यवस्थापनात उत्पन्नाचे नियोजन होणार. सी एस आर किंवा प्रायोजक संस्थांनाही सहभागाची परवानगी. तर यासाठी गावांना काय करावे लागेल? तर ग्रामस्तरीय समिती सक्रिय करावी. ग्रामपंचायतींनी आवश्यक जागा, इमारत, सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. गावकऱ्यांनी डिजिटल सेवांचा वापर करणे प्रोत्साहित करावे. प्रकल्प कायमस्वरूपी चालू राहण्यासाठी स्थानिक पातळीवर देखभाल करावी. तर मित्रांनो, हा प्रकल्प ग्रामीण भागातील जीवनमान बदलू शकणार आहे. तुमच्या गावाचा या यादीत समावेश आहे का ते जरूर तपासा. अशी जी आर संबंधित माहिती पुढेही मिळत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.